श्री अक्कलकोट राजघराणा छत्री ट्रस्टतर्फे ४२ एकरांच्या जागेवर अनुभूती प्रकल्प साकारण्यात येत आहे. श्री अक्कलकोट संस्थानचे श्रीमंत मालोजीराजे भोसले यांच्या संकल्पनेतून हा भव्य प्रकल्प आकारास येत आहे. अनुभूती ही आध्यात्मिक संकल्पना असून या प्रकल्पात ब्रह्मस्थानी श्री स्वामी समर्थ यांची पंचधातूमध्ये तयार केलेली 105 फूट उंच भव्य मूर्ती उभारण्यात येणार आहे. त्यासह दिव्य दर्शन, बहुउद्देशीय रुग्णालय, प्रसादालय, निवास व्यवस्था, स्टुडिओ, अपार्टमेंट, पार्किंग व्यवस्था, पंचकर्मा रिसॉर्ट, हत्तीच्या मुक्त संचारासाठी कुंजरपण आदींचा समावेश करण्यात आला आहे. श्रीमंत मालोजीराजे भोसले आणि प्रकल्पाचे प्रमुख वास्तुविशारद महेश नामपूरकर यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. या प्रकल्पासाठी श्रीमंत मालोजीराजे भोसले यांनी अक्कलकोट संस्थानची ४२ एकर जागा दिली आहे. यासाठी सुमारे 250 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे.
हा प्रोजेक्ट आपण लोकवर्गणीतून करत आहोत. हा 42 एकर्सचा आपला अक्कलकोट राजघराण्याचा हा परिसर आहे. हा परिसर मी एवढे वर्ष बघितल्यानंतर मला कळालं की आपण ह्या जागेमध्ये महाराजांचं काहीतरी निर्माण केलं पाहिजे, काहीतरी सृष्टी निर्माण केली पाहिजे. आणि ही सृष्टी निर्माण करायचं मागचं कारण आहे की अक्कलकोटचा टुरिझम वाढला पाहिजे. अक्कलकोटचा फुटफॉल ऑलरेडी वाढलेला आहे. जे पर्यटन अक्कलकोटला आज येऊन जातात, माझी अशी इच्छा आहे की त्यांनी अक्कलकोटमध्येच राहावं. जॉग्राफिकली जर का तुम्ही बघितलं, अक्कलकोट, गाणगापूर, तुळजापूर आणि पंढरपूर हे असे सगळे देवस्थान आहेत आजूबाजूला. आणि सेंट्रली लोकेटेड गाव बघायचं म्हणलं तर अक्कलकोटमध्ये लोकांनी राहायला पाहिजे, पण सुखसुविधा नसल्यामुळे तिथं राहत नाही. ह्या प्रोजेक्टच्या माध्यमातून मला जॉब ऑपॉर्च्युनिटीज, लोकांसाठी सुखसुविधा आणि जे आता डेव्हलपमेंट जी अख्ख्या देशभर चालली आहे, so this is also be a small share from the Akkalkot family for the country of India.
कितीचा प्रोजेक्ट आहे आणि किती वर्ष लागणार आहेत तेवढं?
So आता हा प्रोजेक्ट आपण लोकवर्गणीतनं करत असल्यामुळे आपल्याला थोडासा टाइम फ्रेम वाढेल. सो 3 to 5 years पर्यंत आपल्याला हा प्रोजेक्ट संपवायचा आहे. आणि महाराजांची इच्छा आहे हा प्रोजेक्ट करून घ्यायचा म्हणल्यानंतर ते त्याच्या आधीही संपवू शकतात, काय सांगता येत नाही.
लोकवर्गणीसाठी तुम्ही काय केलं?
लोकवर्गणीसाठी आपण CSR funding मध्ये बघतोय. आपण आपल्या ट्रस्टसाठी ATG certificate पण काढून घेतलेलं आहे आणि आपलं रेसिडेन्शियल अपार्टमेंटचं जे स्कीम आहे त्याचा पण लोकांनी येऊन सगळं बेनिफिट्स घ्यायला पाहिजे.
सर्वसामान्यांना जर समजा देणगी वगैरे द्यायची असेल त्यासाठी काय?
चालेल. येस, सर्वसामान्यांसाठी देणगी देण्यासाठी आपण QR code बनवलेले आहे. तर हा QR code जर का आपण स्कॅन केला तर आपण लोक देणगी स्वीकारू शकतो आपण.
ओके, त्याच्यावर डायरेक्ट डोनेशन.
डायरेक्ट डोनेशन होतं.
आणि प्रोजेक्टला सुरुवात कधी होते?
प्रोजेक्टला सुरू झाली आहे. 3 तारखेला जेव्हा आमचं सगळं मेन आव्हान केलं आम्ही, त्या दिवसापासूनच आम्ही सुरुवात केली. सुरुवात आम्ही पाण्याचं सगळं स्तोत्र साफ करण्यापासून चालू केली. तो इव्हन तो जो अख्खा डोंगर होता तो सगळा बाबळीच्या काट्याच्या झाडांनी तो उगलेला आणि तिथं बऱ्याचशा इलिगल ऍक्टिव्हिटीज व्हायला लागलेल्या. So even for the society आपण ते सगळंच बाबळीची झाडं काढून आता तो सगळा परिसर मोकळा केलेला आहे.
Start.
Total project आहे 42 एकरचा. या अनुभूती या प्रकल्पामध्ये आपण रेसिडेन्शियल युनिट्स डिझाईन केलेले आहेत. त्याच्यात आपण एक हॉस्पिटल डिझाईन केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची आहे म्हणजे पार्किंग व्यवस्था, जी आज अक्कलकोटसाठी सगळ्यात महत्त्वाची ठरली जाते. साधारणतः 500 ते 600 गाड्यांचं पार्किंग तिथे साधारणतः बसेस येण्याकरता आणि टॉयलेट फॅसिलिटीज खूप कमी आहेत, तर त्या टॉयलेट फॅसिलिटीज अतिशय व्यवस्थित व्हाव्या, तिथे कॅन्टीन फॅसिलिटेशन व्हावं या दृष्टीने आपण प्रयोजन केलं आहे. फायर Fire hydrants and fire brigade याच्यासाठी सुद्धा तिथे प्रकल्पामध्ये आपण जागा केलेली आहे विशिष्ट. तिथे दिव्य दर्शन आपण करत आहोत. जो तळं आहे, डॅम आहे, त्या डॅमच्या खाली आपण दिव्य दर्शन असं करत आहोत, जिथे गुफा म्हणजे एलिफंटा एलोरा केव्स कशा आहेत त्या धर्तीवर आपण ते पूर्ण स्वामी दर्शन करणार आहोत. 108 फुटाची स्वामींची मूर्ती तळ्याच्या मध्यभागी येणार आहे आणि त्याच्या अवतीभोवती आपण एक छोटंसं रिसॉर्ट आणि ओव्हरऑल प्रसादालय असं आपण तिथे सगळं डेव्हलप करत आहोत, जेणेकरून या एंटायर कनेक्टिव्हिटीला आपल्याला प्रत्येकाला त्या एंटायर डेव्हलपमेंट बरोबर जोडलं जाऊ शकेल. असं जसं मगाशी राजनने सांगितलंय, आम्हाला एक रुपया देणगी सुद्धा या पर्टिक्युलर प्रोजेक्टमध्ये अपेक्षित आहे. याचं कारण एकच आहे, कारण की त्याच्यामध्ये बलाढ्य लोकांनी तर मदत करावीच, पण त्याच्याबरोबरीने प्रत्येकाने संकल्पनेने याच्यामध्ये पार्टिसिपेट व्हावं अशी राजांची मनोमन इच्छा होती. याच्यामध्ये खूप लोक तयार असे होते की आम्ही याला पूर्ण स्पॉन्सरशिप देऊ, पण राजांनी अतिशय याला मृदुल भाषेमध्ये त्यांना नाही म्हणून सांगितलं आणि we have open this up entirely for the social cause for two reasons is that everybody should be participating into it. So प्रत्येक माणसाने, व्यक्तीने याच्यामध्ये पार्टिसिपेट करावं म्हणूनच ही संकल्पना ट्रस्टची निर्माण झाली आणि मग आम्ही हे सगळ्यांसमोर आज मांडत आहोत. याचं कारण एकच आहे की प्रत्येकाने याच्यामध्ये पार्टिसिपेट करावं अशी आहे.
सर, किती ग्रीन आहे, म्हणजे एन्व्हायरमेंटच्या किती जवळ, निसर्गाच्या किती जवळ आहे?
एन्व्हायरमेंटच्या दृष्टीने अतिशय जवळ आहे, कारण की आज आपण रेन वॉटर हार्वेस्टिंग बद्दल बोलतो आहोत. मे बी येणारा काळ आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की पाण्याची कमतरता दिवसेंदिवस होत चाललेली आहे. तर या दृष्टीने बघता आपण तर तलावाचं परत पुनर्जीवन असं आपण करत आहोत. त्यामुळे environmentally we are talking about water, we are talking about birds and everything coming out there, greenery coming out there, जी आत्ता विलुप्त होत चाललेली आहे. तिथे आपण सगळी नेटिव्ह स्पीशीज लावणार आहोत, जेणेकरून तिथे खूप पक्षी यावेत आणि जेणेकरून तो पूर्ण हे व्हावा. एंटायर 42 एकरपैकी जर प्रॅक्टिकली आपण आज बघायला गेलो तर around 40 to 45% of the land ही पाणी आणि ग्रीनरीने कव्हर केलेली आहे. त्यामुळे जर तुम्ही प्रत्यक्षात बघायला गेलात तर proportionately we are only talking about land development of around 50% आणि out of 50% also footprint coverage is not more than around 25%. So या सगळ्याचा अनुभव घेतला तर मला असं वाटतं this is a very well balanced, environmentally correct project what we are trying to do and achieve.
निमित्ताने अनुभूती हा प्रकल्प उभारण्यास येतो आहे.
42 एकर जमिनीमध्ये आपण हा प्रकल्प उभारणार आहोत आणि मुख्य म्हणजे ज्या वास्तूवर हा प्रकल्प उभा राहणार आहे ती वास्तू, ती भूमी, ती जमीन ही अक्कलकोटच्या संस्थानाने किंवा अक्कलकोटच्या राजेशाही घराण्याने आपल्याला या प्रकल्पासाठी देणगी स्वरूपात दिलेली आहे. तर सर्वप्रथम आपण संस्थानांचं आणि श्रीमंत मालोजीराजे भोसले तिसरे यांचं टाळ्यांच्या गजरात अभिनंदन करूया आणि त्यांचे आभार मानूया की अशा सुंदर प्रकल्पासाठी आपल्याला ही भूमी त्यांनी दिलेली आहे. अनुभूती प्रकल्प काय आहे, तो कसा उभा राहणार आहे, याचं एक मुख्य आकर्षण म्हणजे 108 फुटी स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आणि त्याचं सुसज्ज असं ध्यान केंद्र तिथे उभं राहणार आहे. याचबरोबर शाही हत्तींचं निवासस्थान आपल्याला या अनुभूती प्रकल्पात पाहायला मिळेल. याचबरोबर तिथे वेगवेगळ्या प्रकारची ध्यान केंद्र असतील, भक्तनिवास असेल, राहण्यासाठी उत्तम सोयी असतील आणि काय असेल मी फक्त शब्दात सांगून होणार नाही, तर हे डोळ्यांसमोर दिसलं तर अजून छान दिसेल. आपण त्याची एक छोटीशी ध्वनिचित्रफीत अनुभूती स्वामी भक्ताचा होईल आणि म्हणून सगळ्यांची इच्छा हीच आहे आणि स्वतः राजांचं आवाहन असं आहे की प्रत्येक स्वामी भक्ताचा छोटा मोठा हातभार जरी या प्रकल्पाला लागला तरी नक्कीच आपण काहीतरी स्वामींसाठी केलं आणि स्वामींच्या अस्तित्वाने पावन असलेल्या भूमीसाठी, अक्कलकोटसाठी काही केलं तर याचा आनंद सगळ्यात जास्त असेल, याचं समाधान सगळ्यात जास्त असेल. अर्थात या प्रकल्पाचं जसं सुंदर चित्रण या